म्हणजे आपल्या शौर्याने इतिहासात अजरामर झालेल्या राणी लक्ष्मीबाई, हिरकणी, ताराराणी आणि अनेक स्त्रिया आपण पाहिल्या असतील. एकीनं ब्रिटिशांविरोधात दंड थोपटून शौर्य दाखवलं तर दुसरीनं आपल्या पुत्रप्रेमाचा एक अध्यायच लिहून ठेवला आणि तिची खुद्द छत्रपती शिवरायांनी दखल घेतली. पण आजच्या या आधुनिक युगातल्या एका शूर स्त्रीची गोष्ट आज आपण ऐकणार आहोत, जे ऐकून तुमचा ऊर अभिमानाने भरून आल्याशिवाय राहणार नाही. त्या स्त्रीला खरं तर राष्ट्रपतींच्या हस्ते शौर्य पुरस्कारच द्यायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. तर आता ती घटना नेमकी काय आहे तर ऐका. अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगावच्या मंजूर गावच्या tarabai पवारांनी पोटची पोरं नसतानाही स्वतःचा जीव धोक्यात घालून २ तरुणांचा बुडता बुडता जीव वाचवलाय. आता त्यासाठी या ताराबाईंची साडी तरुणांसाठी जीवनाची दोरी ठरली आहे. पण ती नेमकी कशी, त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण पाहावा लागेल. चला तर मग पाहूयात काय आहे tarabai पवार यांची ही शौर्य कहाणी. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, गेल्या 2 ते 4 दिवसांमध्ये राज्यभर तुफान पाऊस पडतोय. मुसळधार पावसानं धरणांच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली. त्यामुळे नदीपात्र हे दुथडी भरून वाहत आहे. त्यामुळे नदी काठावर असलेल्या गावांना याचा फटका बसलेला पाहायला मिळाला. शहरांमध्ये तर लोकांच्या घरात पाणी शिरलं होतं. शॉक लागून आणि पाण्यात बुडून माणसांसह जनावरांचाही मृत्यू झाल्याची बातमी तुम्ही पाहिलीच असेल. अशा प्रकारेच नगर जिल्ह्यातील दारणा धरण क्षेत्रात असलेल्या संततधार पावसामुळे हे धरण 80% अधिक भरलंय. त्यामुळे म्हणूनच या धरणातून हळूहळू विसर्ग वाढवण्यात आला आणि गोदावरी नदी ही दुथडी भरून वाहती झाली. पाणी सोडल्याचं कळताच कोपरगाव तालुक्यातील हंडेवाडी मंजूर येथील गोदावरी नदीवरील कोल्हापूर टाईपचा मंजूर बंधारा असून या पुलाजवळ शेतकरी संतोष भीमाशंकर तांगतोडे वय 25, अमोल भीमाशंकर तांगतोडे वय 30, प्रदीप भीमाशंकर तांगतोडे वय 28 आणि नारायण भिकाजी तांगतोडे वय 52 हे चौघे नदी किनारी मोटार काढण्यासाठी गेले. पण काही वेळातच दुर्दैवानं नदीचं पाणी वाढलं आणि पाण्याच्या प्रवाहामध्ये हे तिन्ही तरुण वाहून जाऊ लागले. पाण्याच्या प्रवाहाच्या वेगामुळे त्यांच्या समोर साक्षात मृत्यू भरायला. साम टीव्ही या वृत्तसंस्थेनं दिलेल्या बातमीनुसार त्यावेळी तिथं शेळ्या चारण्यासाठी आलेल्या tarabai पवार आणि त्यांचे पती छबुराव पवार यांनी त्यांना बुडताना पाहिलं. हे दृश्य पाहून शेळ्या चारणाऱ्या tarabai आणि छबुराव पवारांचा जीव खालीवर झाला. क्षणाचाही विलंब न करता त्यांनी नदीच्या दिशेनं धाव घेतली. पण तरुणांना वाचवायचं कसं हा प्रश्न त्यांच्या डोळ्यासमोर होता, कारण जवळ कोणतीच वस्तू नव्हती. तेव्हा कसलीही पर्वा न करता ताराबाईंनी थेट पाण्यात उडी घेतली आणि त्या तरुणांना वाचवण्याचा प्रयत्न केला. पण पाण्याच्या वेगामुळे ताराबाईंच्या हाताशी ते तरुण येत नव्हते. अखेर काठावर येत त्यांनी अंगावरची साडी बुडणाऱ्या तरुणांच्या दिशेनं फेकली. गोदावरी पात्रात जीवन मरणाचा संघर्ष सुरू होता. तरुणांना वाचवण्यासाठी tarabai आणि त्यांचे पती छबुराव दोघांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली आणि अखेर त्या दोघांचा जीव वाचवण्यात त्यांना यश आलं.
Tarabaiंची साडीच प्रदीप आणि अमोल तांगतोडे या भावांसाठी त्यांच्या जीवनाची दोरी ठरली असंच आता अनेक जण म्हणतायत. आपल्या डोळ्यांसमोर पाण्यात बुडणारे तरुण पाहून Tarabaiंमधली आई जागी झाली. भले ती आपल्या पोटची पोरं नसतील, मात्र या माऊलीनं स्वतःचा जीव धोक्यात घालून त्या दोन लेकरांचा जीव वाचवलाय. मंडळी, Tarabaiंच्या शौर्यामुळे आणि पती छबुराव पवारांच्या साथीमुळे दोन भावंडांना जीवदान मिळालं. मात्र 25 वर्षीय संतोष तांगतोडेला बाहेर काढण्यात मात्र त्यांना अपयश आल्याची खंतही Tarabaiंनी बोलून दाखवली आहे. पण tarabai यांनी प्रसंगावधान दाखवत दोन भावांचा जीव वाचवलाय. tarabai यांच्या धाडसाची सध्या पंचक्रोशीमध्ये चर्चा असून त्यांचं कौतुक होत आहे. जर त्यांनी वेळीच मदत केली नसती तर तांगतोडे घरातील तिन्ही तरुण आज एकाच वेळी बुडाले असते. दरम्यान संतोष तांगतोडे या बुडालेल्या तरुणाचा शोध घेण्यासाठी कोपरगावचे तहसीलदार संदीप कुमार भोसले यांनी आपली यंत्रणा कामाला लावली. त्याचबरोबर ग्रामस्थांनी आणि कोपरगाव नगर परिषदेचे अग्निशमन दल, आपत्ती व्यवस्थापन पथक आणि काही जिगरबाज तरुणांनी अथक मेहनत घेतली. प्रशासनाच्या सहकार्यानं पोहणाऱ्या तरुणांनी काल सायंकाळी उशिरापर्यंत शोधकार्य सुरू ठेवलं होतं. मात्र संध्याकाळपर्यंत शोध लागू शकल्यानं दुसऱ्या दिवशी देखील बोटीच्याद्वारे शोध मोहीम सुरू असताना मृतदेह नदीपात्रात आढळून आला. तरुणाच्या मृत्यूनं त्याच्या कुटुंबासह मंजूर गावामध्ये शोककळा पसरली आहे. पण एकूणच आपल्या चिमुकल्यांसाठी रक्तबंबाळ होऊन गड उतरणारी हिरकणी इतिहासात अजरामर झाली, तर दुसरीकडं आपल्याला पोटची पोरं नसतानाही दुसऱ्यांच्या लेकरांसाठी स्वतःचा जीव धोक्यात घालणाऱ्या Tarabaiंचं कर्तृत्व हे हिरकणीपेक्षा निश्चितच कमी नाहीये. त्यामुळे शासनानं Tarabaiंच्या शौर्याची दखल घ्यायलाच हवी अशी मागणी आता सगळीकडून होते. पण तुम्हाला Tarabaiंच्या या शौर्याबद्दल नेमकं काय वाटतंय? Tarabaiंना सरकारनं शौर्य पुरस्कार द्यायला हवा की नाही? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आमच्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.